हाय, नमस्कार. मी राहुल. Marathi TV मीडियामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर कलर्स मराठीवर आपली मालिका सुरू झाली आहे आई तुळजाभवानी आणि याच निमित्ताने अभिनेत्री पूजा काळे आपल्यासोबत आहेत. हॅलो पूजा, कशी आहे सगळ्यात?
नमस्कार, मी खूप छान आहे.
नवी मालिका आहे, तुझी पहिलीच मालिका आहे ॲज अ लीड म्हणून काय फिलिंग्स आहेत, कसं कसं वाटतं आहे?
खूप छान वाटतंय. पहिलीच मालिका आहे आणि ती पण लीडमध्ये आहे आणि अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी, कुलदेवी त्यांची भूमिका मी साकारते आहे, तर खूप वेगळा अनुभव आणि खूप वेगळी ऊर्जा आहे. छान वाटतंय.
कशा पद्धतीने मिळाली मालिका? म्हणजे ऑडिशन दिली किंवा फोन आला, कॉल आला, कशा पद्धतीने मिळाली मालिका, काय सांगशील?
आमच्या सरांनी फोटो पाहिलेला माझा इंस्टाग्रामवरती आणि कास्टिंग डिरेक्टरला सांगितलेलं की हिच्याबद्दल माहिती काढा की ती कोण आहे आणि सरांना क्लासिकल डान्सर हवी होती. तर त्यावेळी त्यांना माहीत नव्हतं की मी क्लासिकल डान्सर आहे. तर मला कास्टिंग डिरेक्टरनी मेसेज केला की अशी अशी भूमिका आहे, अशी अशी मालिका आहे, तुम्ही कराल का त्याच्यामध्ये? तर तेव्हा मी खुश झाले की हो, मी करेल, कारण की मी स्वतः देवीचं खूप करते, आमच्या घरी देवीचं खूप करतात. तर मी खुश झाले की हां, मी करेन. मग जेव्हा स्क्रिप्ट माझ्या हातात आली तेव्हा मला थोडंसं वाटलं की मी करू शकेन का, कारण की ही भूमिका साकारणं म्हणजे खूप मोठी जबाबदारी आहे, खूप जास्ती मोठी जबाबदारी आहे. तर मी त्यांना सांगितलं की नाही होणार माझ्याकडून. तर मग सचिन सर माझ्याशी स्वतः बोलले, सचिन सर, मकरंद सर स्वतः बोलले की नाही, तू करू शकते. त्यांनी मला खूप प्रोत्साहन दिला, खूप सपोर्ट केला आणि मग मी 2 दिवसांनी ऑडिशन त्यांची वाचून ऑडिशन दिली आणि मग सरांनी सांगितलं की तुला ही सेम ऑडिशन 3 पद्धतीत करायची, एक हसून, एक रडून आणि एक रागात. तर मी सेम स्क्रिप्ट अख्ख्या पूर्ण पानाची 3 वेगवेगळ्या पद्धतीत व्हिडिओ काढले आणि त्यांना पाठवलं. आणि मग पहिल्याच लुक टेस्टला मला कळलं की ऑलमोस्ट मी डन आहे. तर जवळजवळ 350-400 मुलींमधून मी सिलेक्ट झाले.
जेव्हा कळलं तू सिलेक्ट झाली आहेस तेव्हा तू घरच्यांना सांगितलं असेल, काय रिॲक्शन होती त्यांची?
खुश होते सगळे, खुश होते आणि खुशीसोबत त्यांना असं जाणवत होतं की खूप मोठी जबाबदारी आहे बाळा, तुला नीट करायचं आहे, तुला खूप फोकस राहायचं आहे. तर त्यांनी खूप सपोर्ट केला मला, मेंटली खूप सपोर्ट मिळाला मला त्यांच्यामुळे आणि त्यांच्यामुळेच मी हे सगळं करू शकले.
मी प्रोमो बघितला, मला प्रोमो प्रचंड आवडला, खूप चांगल्या पद्धतीनं तो शूट केला गेला. त्याच्या आधी काही चॅलेंजेस आले तो शूट करताना? काही चॅलेंजेस फेस करावे लागले?
चॅलेंजेस तर होते, कारण की पहिलाच प्रोमो शूट करताना खूप उंचावरून उडी मारायची होती, 6-6 फुटाच्या राक्षसांसोबत, आणि ते राक्षस एवढे भयानक दिसत होते, त्यांना बघूनच माझ्यासोबत छोटी मुलगी होती सेटवरती, उमा तिचं नाव होतं. तर ती उमा त्या राक्षसांना बघून एवढी रडली, एवढी रडली की खूप भयानक होते ते राक्षस आणि एवढे मोठे मोठे होते. तर त्यांच्यासोबत फायटिंग करणं, उंचावरून उडी मारणं, हार्नेस वगैरे बांधून आम्ही उडी वगैरे मारली आहे. तर खूप सगळं चॅलेंजिंग होतं आणि पहिल्यांदाच सगळं अनुभवत होते मी की कुठे फायर लागले, कुठे लोकं मेलेले आहेत, राक्षस मारतायत.
तो क्षण मी जगत होते तो प्रोमो शूट करताना, असं मी म्हणू शकेन.
आणि आता नुकतंच कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आहे, कसा होता तो अनुभव?
खूप छान होता. कोल्हापूरचं दर्शन घेतलं, कोल्हापूरच्या देवीचं दर्शन घेतलं, तर एक देवी दुसऱ्या देवीला भेटते, ती एक ऊर्जा जाणवली मला आणि खूप प्रसन्न वाटलं, छान वाटलं, एक वेगळा जोश आला नव्याने शूट सुरू करायचा, छान वाटलं.
तुम्ही 2 महिने झाले शूट करताय, कसं म्हणजे काही अनुभव आले देवीचे, काही जाणवलं, काही देवीचं अस्तित्व जाणवलं?
पहिल्या दिवसापासून जाणवतं. जेव्हा माझं लुक टेस्ट चालू होतं तेव्हा माझं मळवट भरल्या गेलं, तेव्हाच मला अंगावर काटे आले की नाही, हे काहीतरी वेगळं आहे. आणि जेव्हा जेव्हा मी देवीचा वेश पूर्ण धारण करते, मला साक्षात असं जाणवतं की देवी माझ्यासोबत आहे आणि तीच माझ्याकडून हे सगळं घडवून घेते आहे, कारण तिने मला स्वतः निवडलं आहे, तिच्या सेवेसाठी तिने मला निवडलं आहे. तर वेगळा अनुभव येतो खूप.
आता मालिका सुरू झाली आपली, शेवटी जाता जाता चाहत्यांना काय सांगशील? मालिका बघा आणि नक्की प्रेम द्या.
मालिका तर बघाच आणि सगळेजण बघतीलच, कारण की आई तुळजाभवानी ही जवळजवळ अखंड महाराष्ट्राची कुलदेवी आहे, कुलस्वामिनी आहे. तर त्यांना तेवढीच अपेक्षा आहे की माझ्याकडून पण त्यांना तेवढं मिळावं. तर मी सुद्धा प्रयत्न करते आहे तुमच्यापर्यंत सगळं व्यवस्थित पोचावं, देवीची जी काही सेवा देवी माझ्याकडून करून घेते तुमच्यासाठी. तर तुम्ही मालिका नक्की पहा कलर्स मराठीवरती रात्री 9 वाजता आई तुळजाभवानी.